पूरग्रस्तांच्या मदतीला पुन्हा धावला श्री गुरुदत्त कारखाना, पूरग्रस्तांसाठी उभी केली छावणी. काही दिवसांपासून शिरोळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शिरोळ तालुक्यातील सर्व पूरग्रस्त लोकांना आणि जनावरांना आधार देण्यासाठी आजपासून म्हणजे शनिवार दिनांक 27 जुलैपासून गुरुदत्त शुगर यांच्या वतीनं कार्यस्थळावर पूरग्रस्त लोकांसाठी पूरग्रस्त छावणी उभा केली असल्याची माहिती गुरुदत्त चेअरमन माधवराव घाटगे यांनी दिली आहे. जुलै महिन्यात पुन्हा एकदा आपण या महापुराच्या विळख्यात सापडलो असताना परत एकदा मदतीचा हात म्हणून शेतकऱ्यांची, जनतेची आणि मुक्या जनावरांची होणारी बिकट अवस्था पाहून जनावरांची छावणी तसेच लोकांना निवाऱ्याची सोय करण्याचा निर्णय श्री गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन श्री माधवराव घाटगे तसेच एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर श्री राहुलदादा घाटगे यांनी घेतला. कारखान्यावर निवाऱ्याची व्यवस्था तसेच जनावरांची छावणीची सोय करण्यात आली. शिरोळ तालुक्यात 2005, 2019 व 2021 यासाठी आलेल्या महापुरात गुरुदत्त शुगरने मोलाची मदत केलेली होती.